नमस्कार. अ, इथं सिटी लिंक्स जे सुझुकीचं शोरूम आहे होटगी रोडवरील, तिथं शॉर्ट सर्किटनी आग लागली असा अंदाज आहे. स्पेअरपार्ट्स भागाचं मेजर नुकसान झालेलं आहे आणि इक्विपमेंट किंवा मशिनरी काय अ, खराब झाली आहे आता प्रथमदर्शी तरी कळत नाही आहे. साधारणतः प- चाळीस पन्नास लाखाचं नुकसान झालं असेल असा अंदाजित आहे. कमी असेल, जास्ती असेल, पण जोपर्यंत आग पूर्ण शांत होणार नाही, आत जाऊन बघणार नाही आमची किती मशिनरी खराब झाली आहे, किती चांगली आहे. स्पेअरपार्ट तर शंभर टक्के सगळे गेले असतील असा अंदाज आहे, ज्या प्रमाणात दिसते आग. अ, आणि आता हे सगळे अग्निशामक दल, पोलीस यंत्रणा ही सगळी भरपूर मदत करतात. आमचा मित्र परिवार मदतीला आलेला आहे अ, आणि आमचं आता हे अ, मदत कार्य चालू आहे.
आता पण किती गाड्या आल्या?
आतापर्यंत मला वाटतं चार एक चार की पाचवी गाडी आली असावी अग्निशामक दलाची.